कराडच्या MIDCकडे मागच्या काळात लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष झाले. MIDCच्या विकासासाठी लोकप्रतिनिधींनी आत्तापर्यंत तत्परता दाखवली नाही, हाच मूळ प्रश्न असून त्यामुळे या MIDCचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. मात्र येणाऱ्या काळात MIDCतील लहान मध्यम उद्योगांना बळ देऊन मोठे उद्योग या MIDCत यावेत यासाठी पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी सांगितले. तासवडे तालुका कराड येथील औद्योगिक वसाहतीतील काही इंडस्ट्रीजला भेट देऊन आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी उद्योजकांशी संवाद साधला. यावेळी उद्योजक सागर जोशी, मिलिंद पाटणकर, MIDC असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्र जाधव, उद्योजक संजय पिसाळ, महेंद्रकुमार डुबल व उद्योजक उपस्थित होते. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी उद्योजकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व या समस्या सोडवण्यासाठी लवकरच त्या त्या विभागाचे संबंधित अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी व उद्योजकांची बैठक घेऊन समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
भविष्य काळामध्ये सगळ्या उद्योजकांशी मिळून आपण एक बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, मी, काही कामगार विभागाचे अधिकारी, त्याबरोबरच उद्योगधंद्याशी निगडीत असणारे जे जे सरकारचे विभाग आहेत त्या सगळ्या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना मी निमंत्रित करणार आहे. आणि उद्योजकांच्या नेमक्या अडीअडचणी काय आहेत, जे लहान उद्योजक आहेत त्यांच्या अडचणी काय आहेत, जे मध्यम उद्योजक आहेत त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्याबरोबर MIDCच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी नेमकं काय केलं पाहिजे याच्यासाठीचा एक कृती आराखडा हा आम्ही तयार करून उद्योग मंत्र्यांकडे देखील सादर करणार आहे. कामगार मंत्र्यांकडे देखील त्यांच्या त्यांच्या विभागाच्या अडीअडचणी आम्ही सादर करणार आहे. खरं तर मला कराडच्या उद्योजकांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या पद्धतीनं कराडच्या उद्योजकांना एनकरेज करायला हवं होतं, ज्या पद्धतीनं कराडच्या उद्योजकांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींनी तत्परता दाखवायला पाहिजे होती, मागच्या काळामध्ये ती तत्परता दाखवली का, हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो. आपण मोठमोठं बोलायचं, आपण इंग्लंड, अमेरिका, जपानच्या विषयीचं माईकवर बोलायचं, प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलायचं आणि आपल्या कराडचे उद्योजक आहेत त्यांच्या अडीअडचणी सोडवायच्या नाहीत, हे विरोधी आभास सगळं मला वाटतं. आणि त्यामुळे उद्योजकांच्या नेमक्या अडचणी, मग रस्त्याची अडचण असेल तर ती कशी सोडवायची, स्ट्रीट लाईटच्या बाबतीमध्ये त्यांच्या अडचणी असतील तर त्या आपण कशा सोडवायच्या, ओपन स्पेसेसच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आपल्याला काय करता येईल हे बघितलं पाहिजे, लेबर डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये ज्या त्यांच्या अडचणी आहेत त्या त्यांच्या समजून घेतल्या पाहिजेत. नेमक्या लहान सहान अडचणी सोडवल्या नसल्यामुळं उद्योजकांना जो त्रास होतो हा त्यांचा त्रास कमी करण्यासाठी भविष्य काळामध्ये आपण प्रयत्नशील राहणार आहोत. कराडच्या MIDCला 205 एकर जागा आहे आणि ह्या 205 एकर जागेचं जर का मायक्रो प्लॅनिंग केलं तर कराड MIDC ही हजारो तरुणांच्या तरुणींच्या हाताला काम देऊ शकते.
असंख्य उद्योजक हे आणखीन मोठ्या प्रमाणावर समाजामध्ये काम करू शकतील, उद्योग जगतामध्ये काम करू शकतील आणि तो प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा आहे. आपल्याला जर का एक कराडमध्ये व्हायब्रंट एन्व्हायरमेंट उद्योगाच्या बाबतीमध्ये निर्माण करायचं असेल, कराडच्या MIDC मध्ये जर का उद्योजकांना इन्व्हेस्ट करायला लावायचं असेल तर ह्या बारीक सारीक प्रश्नाकडे आणि ज्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देणं गरजेचं आहे ते लक्ष आपण दिलं पाहिजे. हा खऱ्या अर्थानं प्रयत्न आमचा भविष्य काळामध्ये राहणार आहे. उद्योजकांनी मला फायर फायटरच्या बाबतीमध्ये काही समस्या सांगितल्या, इथं एक हॉस्पिटल नियोजित होतं त्याच्या बाबतीतल्या समस्या सांगितल्या, त्या सुद्धा संबंधित विभागाकडे आम्ही मांडणार आहोत आणि त्याच्यामधून तोडगा कसा काढता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. एकंदरीतच या 2-2.5 तासाच्या दौऱ्यामध्ये असंख्य गोष्टी या माझ्यापर्यंत लोकांनी मांडलेल्या आहेत आणि मी सगळ्या उद्योजकांना आश्वासित केलेलं आहे की महाराष्ट्र सरकार हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्या उद्योजकांना पाठबळ देण्यासाठी कार्यक्षम आहे. आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि त्याबरोबर सगळं मंत्रिमंडळ हे उद्योजकांच्या पाठीशी उभं राहून या परिसरामधला उद्योगधंदा वाढवण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्नशील राहणार आहे. एवढं आज आमच्या आजच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा केलेली आहे.
बाबा, मोठे प्लॅन नाहीत MIDC मध्ये, त्यामुळे इथली मुलं पुण्या मुंबईला जॉबला जातात. त्यासाठी मोठे प्लॅन येणं काय गरजेचं आहे?
मला वाटतं की MIDC मधलं जे एन्व्हायरमेंट आहे, जे वातावरण आहे, ते उद्योगधंद्याला पोषक असं वातावरण पहिल्यांदा आपण निर्माण केलं पाहिजे. एखादा लहान धंदा असेल तो चांगला चालेल त्यावेळेलाच मोठा एखादा उद्योग त्या लहान धंद्याकडे पाहून येईल. जर का लहान आपले धंदे आहेत त्यालाच आपण प्रोटेक्शन देत नाही, त्याच्याच अडी अडचणी मिटवत नाही, तर मग मोठा धंदा कसा येईल? मोठा उद्योजक पहिल्यांदा तिथली एन्व्हायरमेंट पाहतो, इन्व्हेस्टमेंट करत असताना तिथली सगळी परिस्थितीचा अभ्यास करतो, स्किल्ड मॅनपॉवर किती उपलब्ध आहे, अनस्किल्ड मॅनपॉवर किती उपलब्ध आहे. मेजरली तिथल्या उद्योगधंद्याच्या साठी चांगलं वातावरण जर का असेल तरच मोठा उद्योजक येऊ शकतो. त्यामुळे आपले जे छोटे उद्योजक आहेत त्यांना आपण सक्षम केलं पाहिजे, जेणेकरून त्यांची परिस्थिती पाहिल्यानंतर मोठा उद्योग आपल्याकडे आकर्षित होईल. मेजरली उद्योगधंद्याला आकर्षित करणारं वातावरण निर्माण केलं पाहिजे, त्याच्यासाठीचा प्रयत्न आमचा भविष्यकाळात राहणार.